शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी पाठीमागे पाहू शकता हे शेतकरी ही काकडीची लागवड चाललेली आहे मित्रांनो. आता या काकडीची लागवडीचं संपूर्ण मार्गदर्शन आपण या शेतकऱ्यांकडून घेणार आहे, कारण हा प्लॉट रस्त्यावरचाच आहे मित्रांनो आणि यांची प्रोसेस इतकी फास्ट असते की याच्या अगोदर या प्लॉटमध्ये टोमॅटोचा प्लॉट होता आणि तो निघाल्याबरोबर लगेच पंधरा ते वीस दिवसाचाच गॅप दिल्यानंतर या शेतकऱ्यांनी लगेच दुसऱ्या पिकाची सुरुवात केलेली आहे आणि त्याची आज लागवड सुद्धा चालू झालेली आहे. तर या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण या शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. नमस्कार शेतकरी मित्रांना, तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव देवीदास विठ्ठल चव्हाण, राहणार साजूर, तालुका कराड, जिल्हा सातारा.
संपूर्ण आपलं क्षेत्र हे किती आहे?
बेचाळीस गुंठा.
बेचाळीस गुंठ. आणि आज याला तुम्ही खतांचं कशा पद्धतीने प्रोसेस केले पूर्व मशागतीपासून?
द नांगर डबल केली, रोटर डबल मारला, सरी साडेचार फुटी सोडली, हां बेड केला.
हं हं साडेचार फुटाचा बेड केला काय?
आणि पहिले टमाटो लावलं होतं मल्चिंगवर, साडेचार फुटाचा बेड होता आणि टमाटो माझं अत्तर होतं, बियाणं अत्तर
हम्म हा मग आता तुम्ही मल्चिंग केलेलं नाही काकडीला का?
मल्चिंग केलं होतं पहिलं.
काकडीला का नाही केलं
टमाटो नाही काकडीला केलं नाही, म्हणजे काकडीला वा पावसाने आणि वाऱ्यानं फाटून गेलं ना मल्चिंग.
मल्चिंग?
हां,
मग आता असं तण नियंत्रण होणार का याच्यावरती?
तण नियंत्रणासाठी मल्चिंग नाही, मग
नाही, बाकीच्या गोष्टी आहेतच की, पण तण नियंत्रण पण मोठा प्रश्न आहे ना आपल्याला शेतीत.
तण नियंत्रणासाठी पण आहे, पण त्याचं जे कप्पे मल्चिंग काय करतंय की ड- क- उष्णता आणि टेम्परेचर कव्हर करायसाठी मल्चिंग.
कव्हर करतो, ऑक्सिजन आत तयार करतोय मुळांसाठी.
अक्ष हां हां हां
मग ही तुम्ही आता व्हरायटी कुठली लागवड करता याची?
पहिली केली होती मी अथर्व, माझा दर चांगला त्रेपन्न रुपये किलोने गेली टमाटो दरात गेला.
हा हम्म
जो माझा ह्या एवढ्या रानात मला खर्च वजून साडेसहा लाख रुपये मिळाले. त्याचे ही नेत्र आणलेली
ही व्हरायटी कुठली तुम्ही आणली आता? आणि ह्या क्षेत्रासाठी तुम्हाला रोपं किती लागणार आहेत?
सहा हजार सातशे सातशे सव्वा फुटाव सव्वा फुटाव.
सहा हजार सातशे रोप. किती फुटावर? सव्वा फुटावर लागवड करताय.
हां,
ह्याला आळवणी वगैरे आता काय दिले सुरुवातीला का नाही?
आळवण नाही आत्ता, आता द्या ह्युमिक वगैरे देणार आता, आत्ताशी आज लागण चालू आहे, चार दिवसांनी आळवून देणार.
लागण लागण झाल्यानंतर चार दिवसांनी.
आणि हां, आणि बाय तीनशे तीन आणखीन फवारणी करणार पहिले नागाळीसाठी.
हं. म्हणजे आता तुम्हाला या क्लायमेटवर कसं वाटतंय, म्हणजे याचं व्यवस्थापन योग्य पद्धतीने होऊ शकतं का?
होऊ शकतं,
निसर्ग तुम्हाला कोणत्या अडचणीत आणेल का?
नाही आणू शकत. काय माहिती आहे का, आता पावसाचा मोसम कमी झाला, आता ऊन पाऊस आहे, त्यामुळे जरा टेम्परेचर असलं म्हणजे काकडं जरा ग्रीप घेते काकडी.
हम्म. बरोबर
थंडी जर अशी राहिली तर मग जरा अवघड आहे, पाऊस वगैरे जास्त राहिला तर.
बरोबर. आणि तर मग चालू जा चालू व्हायला काकडीला किती दिवस जातात?
पस्तीस दिवसात चालू होती आणि सत्तर दिवसात संप.
पस्तीस दिवसात सम आता ह्याला रोपांना किती दिवस झालेले?
रोपान आता अकरा दिवस झाले ते लावायला.
अकरा दिवसांनी लावायला तुम्ही सुरुवात केलेली आहे रोप.
हां हां,
पस्तीस दिवसानंतर चालू होत.
गणपती झाल्यानंतर चालू होणार, म्हणजे मला वाटतं प ह्याच्या माळाच्या पंधरावड्यात चालू होणार, म्हणजे आपणाला दुर्गादेवीच्या वेळेला मोठं बाजार निघणार जास्त.
हा अंदाजे तुम्हाला आता ह्या तुम्ही किती सात हजार सातशे रोपं आणले ना, तर अंदाजे उत्पन्न किती टनापर्यंत तुम्हाला निघू शकतं असं अंदाज
सात हजार सातशे तेवीस तेवीस चोवीस टनापर्यंत निघू शकतो. हे
निघू शकतो? ह्याच्या अगोदर तुम्ही कधी याच्या प्लॉट काकडी केली होती?
भरपूर केले माझ्या काकडे काकडी, टमाटो, मिरची, परत बिनीज,
हा म्हणजे चांगल्या प्रकारचं तुम्ही बागायतदार आहात.
हो हो, मी जवळ पंधरा एक वीस वर्ष येत आहे, पंधरा वर्ष.
म्हणजे इथून पुढचं मार्गदर्शन आपण तुमच्याकडनं घेतच राहू. हा प्लॉट तुमचा चालू झाल्यानंतर आपण इथून पुढचं शेतकरी मित्रांनो अतिशय आपल्याला मार्गदर्शन चांगल्या पद्धतीचं करतील असे शेतकरी आपल्याला भेटलेले आहेत. यांच्याकडून आपण नियमितपणे मार्गदर्शन घेऊयात. इथून पुढे या प्लॉटचं उत्पन्न चालू झाल्यानंतर ना त्याच्या फवारण्या कोणत्या करणार आहेत, ते आळवणी कसं करणार आहेत आणि मार्केट आणि त्यांची काढणी करून विक्रीपर्यंतचा संपूर्ण प्रवास आपण ही काकडी आपली आता सुरुवातीची लागणीचा आज व्हिडिओ केलेला आहे, पण पुढचा व्हिडिओ आपण याच प्लॉटवरती याच शेतकऱ्यांसोबत उत्पन्न आणि त्याचं निरीक्षण आणि त्याचं संरक्षण करून उत्पन्नापर्यंत आणि विक्रीपासून उत्पन्न किती मिळालं यापर्यंतची संपूर्ण माहिती यांच्याकडून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.